श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची लीला तर अगाध आहे. ज्या भक्ताने स्वामी सेवेचा मार्ग पकडलेला आहे त्या भक्तांना माहीत आहे की स्वामी आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे चमत्कार करत असतात. कधी स्वामींची भक्ती करत असताना अशी वेळ येत असते की मन हे दुतर्फा पळत असते, म्हणजे करू की नको, आपण करतोय ते योग्य आहे की चुकीचं आहे, अशी वेगवेगळ्या प्रकारे शंका मनामध्ये येत असतात. परंतु कदाचित स्वामी त्यावेळेस त्या भक्तांची परीक्षा देखील घेत असतात, कारण ईश्वराला प्राप्त करणे म्हणजे साधी गोष्ट नाही आणि त्यासाठी परीक्षा ही द्यावीच लागणार आहे. ईश्वर प्राप्ती जर करून घ्यायची असेल तर तेव्हा मात्र परीक्षा ही नेहमीच घेतली जात असते आणि परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतो त्याच्याच आयुष्य हा सार्थक होत असते. आणि जेव्हा स्वामी शक्ती पाठीशी असते ना तेव्हा स्वामी हे प्रत्येक वेळी प्रत्येक भक्ताला तारून नेतच असतात. कधीच कोणते संकट आपल्या भक्तांवरती येऊ देत नाही. जरी एखादं संकट आला असेल तरी देखील, कारण ते आपल्याच कर्माचा भोग असतो. प्रत्येकाला आपापल्या कर्मानुसार हिशोब हा द्यावाच लागत असतो. परंतु ईश्वर दैवी शक्ती जर बरोबर असेल तेव्हा मात्र त्या कर्माची तीव्रता ही खूप कमी प्रमाणात होत असते. म्हणजे जिथे खूप मोठं नुकसान होणार होतं तिथे थोडक्यावर निभावतं. खरोखरच खूप सुंदर स्वामींच्या सेवेमध्ये अनुभव येत असतात. कारण जेव्हा जेव्हा प्रत्येकावरती संकटे आले तेव्हा स्वामींनी प्रत्येक स्वामी भक्ताला तारून नेलेला आहे आणि सुंदर असे अनुभव दिलेले आहेत. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव सुंदर अशा एका स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या नाशिक जिल्हा येथील आहेत आणि त्या ताईचं नाव हे वर्षा पांडुरे आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये जे आलेले स्वामींचे खूप सुंदर सुंदर अनुभव आहेत. चला तर ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
फोन केला होता, अनुभव शेअर करायचा.
हॅलो. हो. हो.
नाव सांगायचंय का ताई?
नाव नाही सांगायचं.
चालेल, मग तुम्हाला जिल्हा तालुका काय सांगायचं?
मी इकडून बोलते. नाशिक, जिल्हा नाशिक आहे, तालुका सिन्नर आहे.
बरं बरं.
हं.
काय आले स्वामींचे अनुभव?
स्वामींचा अनुभव काय झालं होतं, माझे मिस्टर म्हणजे ते आपलं हे 2 नंबरचं असतं ना, त्याच्यात म्हणजे एक मित्र होता, त्यांच्याबरोबर गेले आणि तिकडेच अटकले होते ते नाही का.
काय झालं?
अहो मिस्टर म्हटलं ते 2 नंबरचं होतं ना आमचं.
हां.
हं. तर ते एका मित्राबरोबर गेले होते, तर त्यांनी त्यांचं नाव घेतलं होतं त्याच्यामध्ये नाही का.
हां हां हां.
हं. तर मग ते 2-3 महिने तिकडे ते आपलं आंध्रा आंध्रा नाही का, आंध्र प्रदेश.
हां, आंध्र प्रदेश. हां.
तर तिकडं होते ते नाही का 2-3 महिने. तर असं म्हणजे 2-3 नाही 4-5 महिने गेले त्याच्यामध्ये म्हणजे.
हां.
तर मग काय झालं, मग मी म्हणजे सेवा करतच होती नाही का, आणि अचानक एक दिवस असं मनात आलं तर स्वामी चरित्र आपण म्हणजे 3 दिवसाचं 7-7 अध्याय असं पारायण करू नाही का, म्हणजे मनानेच केलं मी ते नाही का, कोणी सांगितलं नाही, काहीच नाही नाही का, असं मनाने केलं.
हं. हां हां हां. अरे वा. हां हां.
तर मी असे 3 पारायण केले, तर दुसऱ्या पारायणला मला लगेच रिझल्ट आला त्याचा नाही का.
अरे वा. हं, हं.
हं. का म्हणजे लगेच बेल झाली बा दुसऱ्या याला, तिसऱ्या याला तर पार तिसऱ्या गुरुवारला तर डायरेक्ट घरीच नाही का.
अरे वा. हां.
हं. मग असे छोटे मोठे अनुभव आले. आणि मी अशी करते ना पूजा वगैरे, फुलं बनतात, देवीचे मुकुटे बनतात नाही का, परत स्वामींची मूर्ती बनती, अजून हे आपलं काय बोलतात त्याला, हातावरती एक दिवस अष्टगंध पूजा वगैरे झाली, सेवा वगैरे करून झाली स्वामींची, आणि हातावरती ना डायरेक्ट स्वामींचा फोटोच उमटला नाही का.
हां हां. हां. अरे वा. हं, हं.
हा, इतके छान छान म्हणजे छोटे मोठे असे खूप मला आले अनुभव नाही का. फक्त आता एक काय आहे का, मुलगा आहे ना ते आर्मीचं करत होता नाही का अभ्यास, तर त्याचे एक्झाम झाले, तर त्या एक्झाम लिस्टला त्याचे नावच नाही आलं अहो.
हां हां.
आणि एक नेव्हीचा दिला होता तर अर्ध्या मार्कावरून गेला तो नाही का.
हां हां. कदाचित त्याच्यासाठी दुसरं काय नियोजन असेल स्वामींनी केलेलं.
हम्म. हा. काय म्हटलं?
स्वामींनी काय दुसरं काय नियोजन त्याच्यासाठी केलेलं असेल ताई.
हो ना, कारण की त्यांनी एवढा अभ्यासाचं एवढं म्हणजे ना, तो म्हणजे इतका प्रयत्न करतो, रात्र दिवस त्याचा अभ्यास चालू होता अहो.
हां हां. मिळेल की यश. सुरुवातीला काही थोडंसं हे झाल्यानंतर भेटतं त्याला नाही काय. स्वामी शक्यतो तुम्हाला एकदा अनुभव आले की स्वामी नेहमी पाठीशीच असतात ना हो ताई.
हम्म, हम्म. हम्म. आणि कुठं जाईल मी नाही का, मी म्हटलं ना घरातून निघताना स्वामी चला माझ्यासोबत. एक दिवस आत्ता तर काय झालं, गुरुवारी ना, गुरुवारीच होता म्हणजे गेली नाशिक रोडला गेली आणि म्हटलं नाही का एक पट्टी दिसली मला स्वामी समर्थांची नाही का एका गाडीवरती.
हां. हां.
मग तिकडनं येताना असं मनामध्ये विचार, स्वामी मी आज गेले, मला तुम्ही कुठंच दिसले नाही. आणि तिकडनं आली आणि उतरली, जिथं उतरायचं होतं ना मला तिथं उतरली, तर लगेच त्या गाडीवरती, लगेच तिथं गाडी लावलेली होती की त्या गाडीवरती लगेच मला स्वामी भेटले.
हां.
म्हणजे मनात विचार तर लगेच स्वामी तिथं मला दिसले.
हं, हं.
म्हटलं स्वामी म्हणजे आहे बा आपले, म्हणजे आहेच ते, मला तर माहिती ते आहे पाठीमागं, पण कसं आहे एवढंच एक म्हणजे एवढीच एक अपेक्षा आहे का मुलाचं काहीतरी व्हावं बा नाही का सरकारी मध्ये.
नाही होत तसं काय नाही, तुमच्यापेक्षा स्वामींना काळजी मोठी असते ना हो. आणि शेवटी करतात.
हम्म. आणि तो एकच आहे ना, त्याचे पप्पा म्हणले तो एकच आहे, मग काय स्वामींनी त्याचं नियोजन दुसरं केलं असं बुवा नाही का.
हां.
नेव्हीत जरी गेला तर पाण्याशी संघर्ष करायचा, मिलिटरीमध्ये गेला तरी त्याला तिकडं ते संघर्ष करावा लागेल, म्हणजे स्वामी आपला विचार करत असतील काहीतरी म्हणे नाही का.
हो हो. हो ना, हो ना. नाही, स्वामींचं नियोजन म्हणजे काही त्याच्याकडे बोट दाखवण्याचा प्रॉब्लेमच नसतो ना हो.
हम्म.
ते करतात म्हणजे एकदम ओकेच करतात आणि आपल्या आणि ते महत्वाचं म्हणजे स्वामींचं कसं आहे की ते संपूर्ण कुटुंबाचा विचार करून करतात.
हम्म. हो.
एकट्याचाच विचार करत नाही. त्याच्यामुळे स्वामींवर विश्वास असला ना की ते योग्य ते.
ताई मी ना तुम्हाला दोनदा तीनदा कॉल लावलेले, एकदा तुमचा स्वतःहून मला आला होता कॉल वाटतं, पण तेव्हा मी उचलला नाही आणि मी जेव्हा केला तेव्हा तुम्ही म्हणजे हे नाही केलं, चालू होते तुमचे, मग लय असं कॉल चालू होते तुम्हाला नाही का म्हणजे.
हां. हा, अनुभव झाला असेल.
हम्म. हम्म. आता पण सकाळी केला तर म्हणजे फ्रीच होतं पण उचलला नाही गेला नाही का.
हां हां.
म्हटलं जाऊ दे काहीतरी, म्हटलं सोमवार आज, म्हटलं सोमवार आहे, म्हटलं बघा शिव शंभू बाबा मला <laughs> भेटू द्या म्हटलं, बोलायला टाईम बरोबर नाही का.
<laughs>
मी स्वामींना तर करतेच रोज रिक्वेस्ट, पण आज शंभू बाबाला केली नाही का, म्हटलं बघू तरी.
हां हां.
काय
हां, श्रावण महिना आहे म्हणून.
हा असं.
हां हां. तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये कसे आला ताई?
आणि असं म्हणजे खूप छान. हा
सेवा कशी म्हणजे कसे आला, किती दिवस झाले?
सेवेमध्ये कसे आले सांगू का मी, म्हणजे आता ते प्रश्न बसले तरी पण सांगते जाऊ द्या. मुलगी ना रागाने गेली होती घरामधून नाही का, मुलगी माझी मुलगी.
हां हां.
तिचं म्हणजे लग्न लग्न झालं होतं ना, इकडं आली आमच्याकडं न रागाने गेली नाही का.
हां हां.
तर ती गेली तर म्हणजे इकडं नाही तिकडं नाही नाही का, असं एक करतो.
हां.
आणि श्रावण महिनाच होता, म्हणजे आता 2 वर्ष झाले या गोष्टींना नाही का, दुसरे वर्ष म्हणजे.
हां हां.
तर तिथं आमच्या इथं लोणी आहे ना गाव आमचं तिकडं, तर मी म्हणजे मला केंद्र पण माहिती नव्हतं ताई, केंद्र कुठं आहे काय कुठं आहे काहीच नाही माहिती.
हां हां. हां.
मी स्वामींना एकदाच असं फक्त बघितलं तर मला स्वामी पण माहिती नव्हते त्यावेळेस नाही का.
हां हां.
आणि काय झालं, माझे मिस्टर ड्रिंक करायचे ना, तर माझे मिस्टर याला गेलेले होते आपलं काय ते कोयनर म्हणून आहे का तिकडं, ते हे सोडवायला जातात, दारू वगैरे सोडवायला जातात.
हं. हां.
तर तिथून ना ते तारक मंत्राचं हे आणलेलं होतं तेवढंच एक बरं का. तर मी तो तारक मंत्र नेहमी वाचायची, म्हणजे स्वामी कोण काय पण वाचायचं वाचायचं असं करायची मी नाही का घरामध्ये.
होय ना ताई? हां हां हां.
पण त्याचे असं म्हणजे बरं वाटायचं, केलं ना ते का बरं वाटायचं. मग मी एक दिवस असं तारक मंत्र करत होती, म्हटलं स्वामी मला आहे ना जिथं असेल माझी मुलगी ती मी परत या श्रावण महिन्याच्या लास्ट सोमवारपर्यंत ती घरी आली पाहिजे, म्हणजे मी एवढं स्वामींवरती टाकून दिलं नाही का.
हां हां हां.
तर ती बरोबर लास्टलाच सोमवारच्या आली अहो.
अरे वाह!
हां, मग म्हणजे शिवशंभूला पण मानायची आणि ते स्वामींना पण म्हणजे नाही का.
हां, हां, हां.
तर पण मला म्हणजे केंद्रात गेले मी, दर्शन वगैरे घेऊन आले मला आणि निघले ना मी तिथून, म्हणजे मला भीती वाटते थोडी बोलताना मी नाही का.
अरे.
तिथून निघले ना, हां तिथून निघले ना तर स्वामी माझ्यासोबत चालले असे, म्हणजे नाही का एकदम असं एकदम तिरकी नजर आणि जसं माझ्या पाठीमागच आहे असं वाटलं मला नाही का.
हां. अरे बापरे!
आणि मग म्हणजे पहिल्याच वेळेस मला ही प्रचिती आली बरं का ताई.
अरे वा! म्हणजे तुम्ही भाग्यवानच आहे ताई, पहिल्यांदाच सेवेत आला आणि तुम्हाला प्रचिती आली ताई.
दोन हो, पहिल्यांदाच गेली म्हणजे मी असंच, मला कोणी सांगितलं नाही काही नाही, विचारत विचारत गेली केंद्र कुठे केंद्र कुठे नाही का.
हां, हां. सेवा करतात करायला.
म्हणजे स्वामींना मला घ्यायचं असेल ना सेवेमध्ये.
त्याच्यामुळे स्वामींनी तुमच्या जोडणीला पाठवलं.
हा आणि आणि काही नाही, मुलगी पण म्हणजे असं झाले होते थोडीशी घरामध्ये, काही एवढे पण नव्हतं झालं काही नाही का.
हां.
आता होतच असतं किरकोळ नाही का.
हो ना.
तर पण मी बोलली ना तर मुलगी पण त्याच्यावर सहाव्या दिवशीच घरी आली म्हणजे ती नाही का.
हां, हां.
तिला आम्ही खूप विचारलं काय, मग तिच्या मैत्रिणीकडेच होती ती, असं काही नाही.
हां, हां. छान वाटत
पण आम्हाला भीती वाटायची ना, लग्न पण झालंय आणि नाही का सगळ्या गोष्टी आहे, मग काय झालंय नेमकं काय नाही, आईला नाही सांगू शकत म्हटलं, कोणाला सांगणार बा असं.
हं.
थोडंसं मग मला विचार आले नाही का, म्हटलं आता म्हणजे ती मी ज्या दिवशी तारक मंत्र घरी केला का मला स्वामींनीच हे केली. मी करायची अशी तारक मंत्र, पण मी अशी मुलीचा विचार करायची ना हो जास्त.
हां, हां.
तर मला बरोबर म्हणजे त्या दिवशी असं घरात चैनच देईना, मी म्हणायची केंद्र बघायचं, केंद्र शोधायचं आज, काही हो केंद्र शोधायचं आज नाही का.
हां, हां, हां.
म्हणजे केंद्र नव्हतं माहीत, फक्त मंदिर कुठे बाबा असं विचारायचं, केंद्र सुद्धा म्हणते हे पण माहीत नव्हतं ताई.
हां, म्हणजे माहित आहे आपलं मंदिर माहीत असतं आपल्याला, माहीत देवाचं मंदिर असतं, पण केंद्र हे नवीनच.
हो, आपण ते कसं माहीत आहे आपल्याला केंद्र, आणि ते मोबाईलवरती पण मी कधी बघत नव्हती, कारण की याच्यातली काही माहितीच नाही ना आपल्याला.
हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर मग जेव्हा केंद्रात जायला लागली मग ते ताईंनी मला सांगितलं यूट्यूबवर येतं असं तसं सर्च करायचं, मग तिथून पुढे मग थोडी थोडी माहिती मिळत गेली मला नाही का.
हां, हां, हां.
आणि चांगली ट्रेन झाली मी आता, म्हणजे नित्यसेवा करते आणि हे आपलं 11 माळी तारक मंत्र, 11 वेळेस तारक मंत्र, 11 माळी नामस्मरण आणि 3 अध्याय, मला कधी वाटलं तर 14वा अध्याय वाचते नाही का.
हां, हां.
एवढी सेवा तर अशी चालू आहे. मग मला सेवा काय करावं लागेल बा मुलाचं होण्यासाठी ताई?
काय आता तेवढं सेवेविषयी नाही की हो ताई मला माहिती. म्हणजे आता कसं की कन्फर्म सेवा त्याच गोष्टीसाठी
नाही, प्रदीप दादाचं मला माहिती आहे, प्रदीप दादाचं माहिती आहे, पण अजून मी काही तिकडे गेली म्हणजे गेली बरं का तशी, पण सेवेसाठी नाही गेली, सेवा मागण्यासाठी नाही गेली नाही का.
हां. पण तुम्ही नाशिकमध्ये आहे ताई, आता श्रावण महिन्यामध्ये ना दररोज दरबार भरतोय, तुम्ही एकदा जाऊन या ना मग.
हो हो.
एकदा तुम्हाला मी
दरबार माहिती मला शनिवारीच असतो, शनिवारी सुरू होतो ते.
नाही आता WhatsAppवर तर असं म्हणजे मला एक असाच अनुभव सांगणाऱ्या ताईंनी सांगितलं की श्रावण महिना दररोज प्रश्न उत्तर चालू आहेत.
शुक्रवारी. हां.
दररोज हा दररोज सेवा वगैरे देतात, त्याच्यामुळे गर्दी जास्त नसणार आहे ना.
हो का? हं, हं, हं. मग जावं लागेल आता येतो.
तुम्ही एकदा हा एक घ्या ना एकदा सेवा, म्हणजे आता या वेळेस नाही तरी पुढच्या परीक्षेत तरी त्याला यश मिळावं.
हं, हं, हं. हं. हा ना, आता त्यांनी ते मग आर्मीत त्याचं आता वय नाही बसणार ना, ते 21 वर्षापर्यंतच राहतं ना.
हा.
तर मग ते आता पोलिसाचं घेतलंय करायला अभ्यास, मग ते तरी व्हावं असं नाही का, माझी एक अपेक्षा आहे.
हम्म.
कारण की घरची परिस्थिती मग सगळ्या गोष्टी म्हणजे त्याचं व्यवस्थित व्हावं हे.
हो हो ना, हो ना. नाही असंच अपेक्षा तर
हम्म. पुढचा पुढचा अनुभव असा शेअर केला पाहिजे ना मी का, म्हणजे एक वर्षांनी करो, 2 वर्षांनी करो, त्याच्याविषयी असं म्हणजे अनुभव आला पाहिजे मला नाही का. हं.
हो ना, हो ना.
हम्म.
स्वामींनाच सांगायचं असा अनुभव मला शेअर झाला पाहिजे की माझी मनाची इच्छा पूर्ण झाली पाहिजे.
हा, स्वामींना तर असं सांगते मी, नेहमी नाही सांगत, कारण की स्वामींना सर्व कळतं नाही का.
हो हो हो, ते तर आहे.
त्याच्यामुळे नेहमी सांगत राहिलं स्वामी म्हणजे स्वामी पण थोडं विचार करतील ना, माझ्या सेवेत आली तरी डगमग करते, माझ्या सेवेत आली तरी डगमग करते नाही का.
हा हा हा. हो ना, हो ना. ते मिस्टरांना तुम्ही कोयना नगरला घेऊन गेला होता का?
हम्म. मी नव्हती गेली घेऊन, ते मित्र गेले होते ना.
हा हा, म्हणजे तिथं कोण काय आहे कोयना नगरमध्ये?
हं. हं?
काय आहे तिथं?
तिथं ना, तिथं म्हणजे हेच होतं ना, सर्व म्हणजे जेवढे असे ड्रिंक वगैरे करतात ना, आणि तिथं हे म्हणजे मला माहीत नाही एवढं, माझ्या मिस्टरांना माहिती ते पूर्ण नाही का.
हा हा हा.
तर तिथं खूप म्हणजे याच्यासाठीच जातात. आपलं स्वामींचं तिथं हे वाटतं चांगलं असं मोठं केंद्रासारखंच काहीतरी केलेलं आहे वाटतं नाही का.
ड्रिंक. हा हा.
हं, हं.
तर म्हणजे ड्रिंक सोडण्यासाठीच जातात का?
तर हो, दारू सोडण्यासाठीच जातात. आणि कोणी असं नाही का, म्हणजे व्यसन प्रत्येक जण कुठलं पण व्यसन असं बुवा सुटतं तिथं असं म्हणतात नाही का. आता माझे मिस्टर गेले होते ना, तर मग त्यांनी आता मग नाही करत ना माझे मिस्टर, म्हणजे एका एका मित्राबरोबर गेले होते ते पण नाही का.
हा हा. त्यांची सुटली ना पूर्ण?
हा, सुटली आहे, पण आता स्वामींनी ते नाही हे करू शकतो नाही का.
हम्म.
ते एक म्हणजे मोठं हे.
नाही छान आहे की उलट अजून एखाद्याला मदत होईल ना, कारण आता काही लोक खूप ड्रिंक करतात.
हो ना. मी विचारून घेईन ताई नाही का, मला व्हॉट्सअप तुम्ही सेंड करा, मग मी तुम्हाला सांगेन.
हा, मला नाही, पण मला एकदा असंच एका ताईंनी विचारलं होतं की ड्रिंक मिस्टर खूप करतात, मग काय करू?
हं? हं.
आता मला नव्हतं माहिती, तुम्ही आता एकदम म्हंटला म्हणून तुम्हाला विचारलं.
हं, हं. अहो, माझ्या मिस्टरांना खूप खूप लोक नेले, खूप लोकांची सोडून आणली बरं का. म्हणजे ते एक माझ्या मिस्टरांनी खूप चांगलं केलं, म्हणजे माझ्या मिस्टरांनी नाही केलं, म्हणजे ते माझ्या स्वामींनीच करून घेतलं असं असं मी म्हणते.
हो ना.
त्या कोणाचा पण संसार चांगला व्हावं त्याच्यासाठी आपला हो, बरोबर आहे का नाही?
हो ना. हीच महत्वाचं.
हं? तर आम्ही आमच्या खर्चानी घेऊन गेलेलो त्यांना. हं.
होय, अरे वा, मग खूप छान सेवा आहे की अहो ती पण.
हम्म, हम्म. कारण की एखाद्याचा संसार जर बसत असेल तर आपल्याला देव चांगलं हे करेल ना. हं?
हम्म, मग काय.
हम्म, हम्म. तेच ना.
काय ते फायद्याचं ना काय, बिना कामाचं उगाच शरीराची नासाडी त्यांना. ड्रिंक काय चांगलं आहे का हो?
हो ना, तेच.
तेच ना.
चालेल ताई. खूप छान.
ताई, मला पुढच्या वेळेस असाच अनुभव आला पाहिजे असा एक आशीर्वाद द्या.
<laughs> नाही नाही.
आणि माझ्या ना कमरेत थोडं दुखत राहतं, म्हणजे थोडं म्हणजे सकाळीच मला उठायलाच लय प्रॉब्लेम होतो. वय पण नाही माझं अजून, 35च वय माझं नाही का.
हां हां. नाही, ती विभूती वगैरे असते ना स्वामींच्या पुढची, ती लावायची ताई अगरबत्तीची.
हो ना, ते आणि तारक मंत्राचं तर तीर्थ घेतेच आहे मी.
हां.
पण मग स्वामींनी माझं तेवढं ते पण ऐकावं नाही का. कसं हा अनुभव शेअर केल्याने कसं स्वामी अजून हे करतात असं म्हणून मी एक नाही तर.
हो.
आणि मला हे का शेअर करायचं होतं की माझ्या मिस्टरांचं ताई झालंच नसतं, ते फार आंध्र प्रदेशच्या पुढं होते ते, ते राजमुंद्री वगैरे नाही का तिकडं.
हो. हां हां हां.
हां, तिकडं होते ते पार नाही का. तर म्हणजे कोण म्हणायचं 2 वर्ष लागन, कोण म्हणायचं 1 वर्ष लागन, पण नाही, माझ्या स्वामींनी माझं तेवढा वेळ घेतलाच नाही.
हो ना, हो ना. हो ताई, तसंच मग लवकर केलं ते.
कारण की काय स्वामींनी बघितलं हिच्या पाठी कोणीच नाही नाही का.
हो ना, हो ना. तसं मग मी तुम्हाला अगोदरच म्हटलं ना की स्वामींना काळजी असते आपल्या भक्तांची.
हो हो, तेच ना.
नाही, खूप छान अनुभव दिला की स्वामींनी तुम्हाला ताई.
आणि तुम्ही मला व्हॉट्सअप वाटलं तर हे करा, मी तो माझे फोटो टाकन तुम्हाला, काही काय मला आलेले आपले परत याचे आकृत्या तयार होत्या नागाच्या वगैरे नाही का.
हां हां.
म्हणजे आणि फुलांच्या, म्हणजे सर्व काही जे मी जशी सेवा करेन ना तसं मला ते म्हणजे स्वामी देतातच नाही का.
हां हां. नाही, पाठवा ना तुमचा व्हिडिओ बनवताना मी ठेवेन तिथंच.
हो हो हो. माझं नाव सांगायचं काही नाही तसं बरं का, वर्षा वर्षा नाव आहे माझं.
हां हां. नाही, तसं नाही काय.
असं नाही का, म्हणजे कसं मी हे का बरं सांगायचं नव्हतं, हे 2 नंबर म्हटले ना मी, त्याच्यामुळं नाही का थोडंसं.
हां. तसं आता वर्षा नावाची.
लोक कसं कुठून ना कुठून फसवत असतात ना लोक कुठं कुठं त्याच्यामुळे.
हो हो हो. चालेल चालेल ताई, खूप सुंदर अनुभव आहे.
हो हो हो.
शेअर.
व्हिडिओ बनवल्यावरती मला कसं कळन ताई?
हा.
मला कसं कळन व्हिडिओ बनवल्यावरती?
हा, येईल ना, 4-5 दिवस लागतील, कारण पुढं पण अनुभव आहेत ना. 4-5 दिवसात सुटेल तुमचा अनुभव.
हां हां.
3-4, 4-5 दिवस लागतील ताई. आपल्या चॅनलवर आ?
हो ना, सिन्नर तालुका, सिन्नर तालुका, वर्षा वर्षा पांडोळे केलं तरी चालेल, काही नाही तसं.
हो हो, चालेल चालेल.
चालेल, ठीक आहे.
हा अनुभव शेअर करते मी ताई. हा.
हो हो हो, ठीक आहे, ठीक.
चला, श्री स्वामी समर्थ.
चालेल चालेल. श्री स्वामी समर्थ ताई, स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. स्वामी जर पाठीशी असतील तर अशक्य ही शक्य व्हायला वेळ लागत नाही, कारण स्वामी हे नेहमी आपल्या भक्तांसाठी काहीही करायला तयार असतात. अशक्य ही शक्य करतात आणि आपल्या भक्तांना सुंदर सुंदर अनुभव हे देत असतात. तर खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला, याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. आता पुढील कार्य तुमचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. आणि त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. कारण नामस्मरण करण्यासाठी कोणत्याही वेळ, काळ, अटींची गरज नाही, स्थळाची गरज नाही. तुम्ही जिथे आहात तिथे स्वामींचा जप करू शकता आणि ती देखील सर्वोच्च सेवा आहे. त्यामुळे जशी जमेल त्या पद्धतीने तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा, षडक्षरी मंत्राचा जप हा नेहमी करत राहायचा आहे. कारण स्वामी म्हणतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी नेहमी असेल. त्यामुळे जिथे तुम्ही असाल तिथून जरी स्वामींचं नामस्मरण केलं तरी स्वामी तुमच्याबरोबर नेहमी असणार आहेत. तर नेहमी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहा. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.